चला, गुढीपाडव्याच्या तुम्हाला लक्ष्मीताईकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज काय काय बनवले तुम्हाला दाखवते बरं का. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ. मी इकडं ना इथं गोडपासून गोडापासून सुरुवात करते. मी इकडे पुरणपोळी बनवली बरं का, एकदम मऊ लुसलुशीत बनवलेले, एकदम छान मस्त. अशा एक पण पोळी माझी ही झाली नाही, एकदम छान बनलेलं. ते इकडे मी भात बनवले, इकडं कटाची आमटी बनवली, कटाची आमटी बनवली. इकडे मी भजी बनवली ती तुम्ही बघू शकता. ही भजी आहेत, हे कुरड आहेत, नरम पडतील म्हणून मी ना कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवलेले. ही पापड आहेत ज्वारीच्या पिठाचे, एकदम पांढरे झालेले बरं का, तुम्ही बघू शकता. असा आपला हे भात आहे. कटाची आमटी. या जेवायला सर्वजण. श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू. जेवायला या सर्वजण. नवीन वर्षापासून सुरुवात होते गुढीपाडवा. आजपासून चैत्र महिना चालू झाला. म्हणजे झाडांना कसं नवीन पालवी फुटायला सुरुवात होते, त्यामुळं चैत्र पाडवा म्हणतात. ही देवासाठी नैवेद्य पुरण आहे, पोळी, वडी, भजे, पापड, दूध, गुळवणी. देवासाठी काढले बरं का आता नैवेद्य दावायला. चला या तुम्ही पण जेवायला.
हम्म.